दुंडगे येथे गव्याच्या हल्ल्यात शेतकरी गंभीर जखमी. दुंडगे तालुका चंदगड येथे सोमवारी 20 रोजी वंडा नावाच्या शेतात गणपती कोकितकर वय 55 या शेतकऱ्यावर गव्याने पाठीमागून हल्ला केला. यात ते गंभीर जखमी झालेत.
गणपती ज्योतिबा कोकितकर हे ऊसतोड काम करतात. त्यांच्याच मालकीच्या शेतात ऊस तोडणी चालू होती. सकाळी ऊस फडात अन्य 15 तोडणी मजूर तोडणीचं काम करत होते. सायंकाळी 4च्या सुमारास ऊस तोडणी थांबवून ते शिल्लक ऊस बघण्यासाठी शेताच्या बांधावरून पाठीमागच्या बाजूला जात होते. दरम्यान शेजारच्या शेतात बांधाखाली लपून बसलेल्या गव्याने अचानक कोकितकर यांच्यावर मागून हल्ला केला. शिंगावर घेऊन 5 फूट उंच हवेत फेकले. अचानक हल्ला झाल्याने कोकितकर ओरडत जमिनीवर पडले. सर्व ऊसतोड शेतकऱ्यांच्या समोरच घटना घडल्याने ते भयभीत झाले. कोकितकर यांच्या मांडीत शिंग घुसल्यामुळे ते गंभीर जखमी झाले. बिथरलेल्या गव्याने त्यानंतर जंगलात धूम ठोकली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या शेतकऱ्याला लागलीच प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलं. जखम मोठी असल्याने त्यांना गडहिंग्लज या ठिकाणी उपचारासाठी पाठवण्यात आले. सायंकाळी वन विभागाने वन परिक्षेत्र अधिकारी प्रशांत आवळे, वनपाल JR D'Souza यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करून पंचनामा केला. त्यानंतर आरोग्य केंद्रात जाऊन जखमी कोकितकर यांना भेटून वन विभागाच्या वतीनं सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.